अगं आरती, ह्या इकडून उमाट झालं, इकडून कर की.
हा इकडे माती वडायची का आता?
हा, इकडे इकडे माती वडाच्या इथं लवण झालंय सगळं.
बरं बरं.
सगळं एक लेवल करायला मग माळव कसं येईल माझी तर नाही, मग भिजत आहे पण पुन्हा भिजत नाही.
हो, इकडे माती वडावी लागल, इकडे उमाट दिसायला.
हा, सगळं सफाई करावं लागेल हे आपल्याला. हे असं हे असं करायचं. तिकडून लवण झालंय, इकडून ते तिथं लवण झालंय, हे तिथं झालंय. या दाद्या हाणून घेशील बरं का तू, तुला तर सगळं काम करू वाटत या.
त्याला काय घेईन हाणून.
काय लाव ग एवढ्या रानात आता आरती?
काय माहिती मग आता मला काय कळायलंय काय लावायचं.
लसूण लावा का तर हसतात येतो या लसूण चांगला.
येईल की मग लावायचा. लय मोठा होता या.
लाव. हो, लावा वाटायला बघ मला बी लसूणच येतोय चांगला.
लावायचा लसूण.
आता ह्याला लय पा पाणी लागतंय बघ.
अगे सासू सोना, अगं काय चालू आहे?
आला हो का तुम्ही? आणि काय झालं म्हशीचं?
म्हशीचं वय? अगं म्हशीचं लय बा हवा चढले तर काय सांगायचं, आता म्हशीचा मेळ लागतोय का नाही की.
आणि कवा आला रे?
मग आता आलोय की, आता इथं तुमचा सासू सुनाचा आवाज यायला म्हणून आलो इकडे मी.
हा होय, बरं झालं बाबा आला तर.
हा
इथं माळव्याला हे करायचे आपल्याला, वाफे करायचे तर बरं झालं लवकर आला. पण कसा कसा काय म्हशीचा मेळ लागला नाही रे?
झालं नाही का? अगं काय सांगायचे, लाखाच्या खाली कोणी बोलणंच गेले म्हशीला.
हं? काय करावं रे मग आता सांग बरं.
हा
दादा आता काढा शर्ट लागा कामाला.
हा, आता जा द्या काढ बाबा शर्ट की वाफ हे आता बरोबर काय इकडून मुमाट झालं या, तिला वडायला बी ना इकडं
इकडं वडा, इकडली मग
ही जरा इकडची माती इकडे लावण्यात वराडायची घे. अगं पायावर हाणून गेली पोरग.
म्हणून तर वडाय ना की तिला.
लागत आहे दादा इकडं.
जाऊ दे, दुसऱ्या एक बाजार करू आपण. काय करावं आता, लय भाव बी झाले तर जनावरांचे, काय करावं.
भाव लय झाले तर भाव चढले तर
हा, भाव चढले तर
ही तो इथं उमाट आहे, ही लावणार तिथं वाढायचं असं काही कान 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 कान
कर आता तू बाबा लवण, आम्हाला काय बायाला कळायले र. घे तिकडं वरच्या वरच्या वरच वरच घे फोडायला की हे बघ.
फोडा तुम्ही माती माती फोडा, ही माती चांगला झालाय बाप आहे, अशी माती फोडा, ढेकळं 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 फोडा.
बघ तुझ्याहून तर छान वापे केले तर आम्ही, बघ कसला आळा केलाय ते.
झाला झाला चांगला झाला आला.
ह
दादा आहे की कामदार इकडे बघा, कुऱ्हाडीनं कसं करू लागायला.
दाद्या काय करलास तू दाद्या?
लागा आता कामाला, लागा तुम्हीच आता.
कुराड घेशील पायावर हाणून. खांदा खांदा, हट रे हट रे. बघ दाद्या तरी करू लागायला काम एवढं मोठं.
लेकरू माझा कसं काम करू लागायला एवढं सकच आहे पर बघ.
पप्पाला नाही सुचत काम करायचं, लेकरू करतय.
हा, किती माझं बाळ काम करायला बघ. एकदा कुद खोर लागल्यावर कळल मग कोणा
इकडे वडा, तिकडली माती इकडे वडा अलीकडं
कुठं
कोण्या बाजारला गेलता र?
तुमच्या पायापाशी इकडल्या इकडल्या.
हा
कोण्या बाजारला गेलता?
लांब गेलता तिकडं कळमकड.
कळमकड गेलता होय.
हा
हो का इथं बी उमाट झालंय, हो का
काय जनावराचे भाव झालेत बाबा, काय करावं काय नाही.
काय झालं?
उमाट झालंय इथं.
लय भाव वाढले जनावराचे,
लयच भाव वाढलेत, कसं घेवन कसं खावं रे बाबा.
कसं करावं
म्हणलं होतं दुधाची एखादी म्हैस घ्यावी तर का हाय.
बघू बघू आता दुसरा एखादा बाजार. आता मंगळवारचा एक बाजार आहे की,
हो हाय की.
मंगळवारच्या बाजारात बघूया.
हा बघा बघा.
म्हणलं सुनबाईचे काय घरचे लाव त्याला हातभार थोडा दहा वीसला, तर काय फोनच उचलना गेले दादा.
हा हा हा
तर
<laughs>
हा काय करावं रे त्यांच्या.
कशी लावला फोन?
ज्याच्या त्याच्या घरी परिस्थिती असते रामराजा, तुला वाटतंय तसं पर ज्याच्या त्याच्या घरी लागत आहे ज्याच्या त्याला हरबडा असेल त्यांची बी काम नाही तर त्यांना बी चालू.
हा
हा
म्हणलं लागतंय का की दहा वीसाचा मेळ? काय फोनच उचल ना सासरे बुवा आता.
लावला असता लावला असता पण ती पगार बी झाली नसेल की र. हा
मनातले काय कळायलंय तुमच्या लावला असता म्हणायला.
हा
हा आता दोनदा तीनदा माहिती आहे.
असेल पैसे नसतील.
ही मदतली वडा ही एक लेवल करा तिकडचे.
तुमच्या पायापासली माती इकडं वडा, ही इकडं वडा, तिथं तुम्हाला दिसायलाय.
कुठं
हा तिथं जरा उमेद झाली.
हा
आता ह्याच्यात काय लावायचं आहे माळव?
आता ह्याच्यात बघ की आता लसूण लावा म्हणाले हसतात. हा
अगं लसूण आपण ऊस गेला का सरीमध्ये लावू लसूण.
अरे लसूणच लावायचा इथंच, तिकडं उसात कवा येवन कवा नाही, आपलं इथंच लावायचा लसूण मस्त झालाय वाटार याच्या कडेला होता या कुठं बसावं तिथं उगतच अडचण इथं अडचण होती या पुन्हा बी ऊस आला.
काय अडचण होती होत ऊस गेल्या गेल्या लगेच लावायचं.
मग इथं काय मग इथं काय लावायचं
इथं काहीतरी माळव करू मेथी फिती.
आपल्याला? ऊस गेला, ऊस पाचट जाळायची आणि पाचट इथं कोथिंबीर पेरायची.
हा हा कोथिंबीर करू की
हा कोथिंबीरच लावायची आपल्याला.
ते करा लेवल एक लेवल सगळं. दाद्याने इथं खंडा केला खंदून.
त्याला काय काम आहे, बिना कामाचं आहे ते.
काम करायला की लेकरू,
अय घेशील पायावर हाणून बाबा दाद्या, घेशील पायावर हाणून र.
त्याच्या डोळ्यात माती जायली, इकडं तोंड कर, इकडं
तिकडे तोंड करा दादा.
इकडे इकडे सावलीला जा दादा तू, माझा वाघ काम
तोंड,
सावलीला जा,
करायला जा माझ्या सावलीला.
माती जायली डोळ्यात.
जा जा.
सावलीला जा
हा लेकरू काम करायला बरं झालं बाबा आला.
जरा. इकडं उमाट झालं तर होऊ द्या, पण इकडं होऊ देऊ नका, म्हणजे इकडं पाणी चढ उतरते, इकडून चढविता येते कसं.
हम्म आ लागल बरं नाही लागल.
तुला लागायचं नाही का?
हा हे <laughs>
बरोबर.
हे का काय इकडे सारखा म्हणाव दादा, होय इकडे सारखा म्हणाव.
ए कामदारा अरे लागल आहे बाबा तुला, ए बाबा लागल. काय काय का ना
काम कर म्हणा आईला.
काम करू तू कर की काम, मला येत नाही बाबा काम करायला. कर अगर बस काम बस.
थोडं असे माती म्हणजे चिपकून बसती बरं, लेवल करताय.
या या आमचा दादा बी बघा.
झाला की बापा तयारी.
हो बघा मित्रांनो, आमचा दादा सध्या काम करू लागायला बघा.
बाबा बाबा लय खंदू लागायला होता,
बघा किती काम करायला ती माझा दादा बघा.
लय खंदू लागते दादा. हा चडी चडी काढा ती, काढा बाजूला द्या फेकून.
हा बघा का असं सध्या निघत आहे काढीत आहे माझा वाघ.
खंदा
डोळ्यात माती चाली डोळ्यात
सरक आली तुझ्या डोक्या पिक्या, सरक बाजूला तू.
घालील बाबा, काय सांगता येत नाही.
नाही घालीत, नाही मारायचं दादा, मारायचं मारतोस का?
लय हुशार आहे की दादा.
मारतोस नाही?
नाही.
नाही नाही ग माझा वाघ नाही ग, नाही म्हणते का माझा वाघ काय का माय.
नाही म्हणतय की.
किती काम करायला, किती घाम यायला त्याला, किती नाही बघा बघा.
आता घाम आलाय तुला.
हा.
घाम
घाम आला
घाम आला.
आलाय.
लय घाम आला दादाला. काम करू करू एकट्याला ताण लावू का ग तुम्ही? तुम्ही दोघी सासू ना बसला ना, दादाला ताणलं काय केलंय?
<laughs> ए बाबा घाम आलाय माझ्या वाघा, घाम आलाय तुला, घाम आलाय. जरा बस की मग दमला असशील.
जरा पाणी ना पहिला दादाला आमच्या, पाणी फिनी पाजा जरा दादाला.
का ग माय? पाणी प्यायचं का माय? पळू पळू आणायचंय पाणी.
हा पळू पळू पळू.
पाणी प्यायचंय तुला. पलू आली?
हा दीदी
कोणची आली पलू?
दीदी आली.
दीदी आली होय.
दीदी
कामाला आली आपल्या? तू बोलवतीस कामाला? माय ग दमानं कर ग माझ्या वाघा, दमानं रे बाबा. दिसायला लागतं दादा बघ बरं.
ही वडा ही उमाट झालेलं सगळं. तिकडं थोडा उमाट झाला तर होऊ द्या, इकडं थोडं लवणच राहू द्या ह्या साईडला, म्हणजे पाणी इकडं उतरत आहे सगळं, एक लेवल होतंय सगळं.
दादा लागन तुझ्या पायाला बघ.
लय माझा दादा शानपणात आहे की माय, किती काम करतोय ग मग.
तुम्ही बसलेल्या ठिकाणी तेवढं उमाट झाले बघा.
बाबा पप्पाला म्हणावा कुठं गेलता म्हणावं पप्पाला. म्हैस आणली का म्हणावं पप्पाला?
म्हैस आणायची की दादाला दूध खायला? म्हैस आणायची की दादाला? काय दादा मस्त दही लोणी तूप लोणी सगळं खायचंय दादाला का नाही दादा?
आणायची का माय?
कसं खातो दादा? असं कसं खाते, कसं खाते तर बो बो <laughs> लय खाते की दादा दूध पित.
लय माझ्या वाघाला आवडते नाही का ग माय? माय दमायलं ग माझं बाळ. नको रे बाळा खंदुलय माय, नको ग नको ग काम करू एवढं, नको ग काम करू.
काप
झालं काम ती काढू होय.
झाली झाली काल ती काय झाल काल.
झाड होय माय, झाड कसं काढावं ग मग ती मोठ तसं काढायचं होय.
हा
न ग ग माय, मला येत नाही झाड काढाय बाळा. माय लय दमू नको ग माय माझ्या बाबा, लय दम यायला ग माझ्या वाघाला. पाणी आण ग, आण ग पाणी.
लेकराला दमी लाव काय की एकट्याला,
प्यायचंय पाणी?
हा आण आण पाणी लेकराला आण. किती काम करायलंय माय माझं बाळ ग, किती शहाणा हाया, किती शहाणपणाचा माझा दादे हाय ग ही.
एकट्याला दमी लाव काय की तुम्ही?
या हयान
कुणी सध्या एवढं काम करीत नाही हो.
दाद्याला एकट्याला दमी लाव काय की तुम्ही बसलाव काय की?
ए माय बसून पाणी पी, बसून पाणी पी इथं. पी ग माझा वाघ दमलाय ग, बघ माय दमलाय ग
बस खाली.
दमलंय.
लेकरू. <laughs> कशाला एवढं काम करायचं या? अग माय अग माय पी ग माय पी, पोट भर पी दम.
बस अजून थोडं प्या, अजून थोडं दमाने.
दमान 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 पिया.
बस का?
बाबा
येऊ लागलं.
बाबा
हं?
ढेकळे फोडा आता सगळे, चकापक करा.
झालं की
झाला आता हे फक्त असं वाटा याचा एक दगड याचा हे आणि लय दगड येते आपल्या बार करतात.
दगडानं दबायलंय का काही की तिथलं लवण
कुठलं? हं लय टाकलंय की.
त्याच्यानं दबायलंय की.
हं आता हे सफाई करावं पण आहे आता हस्ताचा महिना आहे. इथं लसूण उलचक लावावा. हा हा शेपाच्या थोडं टाकावं शेपा.
शिपू मिती चुका. अगं तुझा हात की इकडे हानी टीन तुझ्या हातात.
सगळंच करायचंय आता.
हा
करावं लागतंय पण भिजवावं लागतंय रे, तुम्ही भिजवीत नाहोत बरोबर.
काय बिजत नाही का?
काळजीनं भिजवावं लागतंय, काळजी करायला लागते रे दादा.
खाना दादा खाना. बाबा बाबा सरक तुला हानी.
ए बाबा
बाबा बाबा बघा मित्रांनो आमचा दादू कसा काम करू लागतो.
बस.
हाय कर दादा तिकडे, हाय कर असं, हाय हाय कर, हाय.
हाय कर हाय कर हाय हाय कर
मी दादू आहे म्हण, दादू आहे म्हण, मी दादू आहे. बाबा बाबा लाजला दादा, लाजला
म्हण बरं.
लाजत होते ना.
लाजला लाजला दादू लाजला. काय करतो, एक गाय एक आणू मग आपली साधी आपली घरी खाण्यापुरती. म्हैस लय माग चालली, गाय आणू आपलं खायला, गावरान गाय. का म्हैसच घ्यायची?
येड्या देवे ते म्हैस अरे म्हैसच ऐकत नाही र. गावरान गायचं काय नाही खरं.
अगं बाजारात गेलो नुसतं, बाजारात भाव किती लाखाच्या पुढीच म्हशी सगळ्या.
जरा दम म्हणलं तुला, तुला बी दम ना निघनाया. आता ह्या असल्या हिरवटीला लय भाव सांगतात लोक.
उन्हाळ्यात काय ती स्वस्त झाली तर जनावर उन्हाळ्यामध्ये.
हम्म मग तेच म्हणाले की तिकडं शीताला ही म्हणलं होतं उशाला बघ म्हणलं होतं जरा दम खावा.
अगं डोंगरात तर लय असते गवत खायला.
कुठलं डोंगरात गवत र, डोंगरातल्या म्हशी चांगल्या असत्यात, खाण्याला मेलेल्या असत्यात आणि कमी सांगतात भाव.
हं लय महाग आहे बाजार. बघू इकडं मंगळवारचा बाजार आता, ही तर गेला बाजार. अगं सर खाणी तुला दादा चडी.
काय करावं काय नाही.
बाबा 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 काय झालं?
खाजायले व खाजवा का लागलं या
खाजायला होय? खाजा
नाही लागत.
लागलं.
हा खांदा खांदा खंद मग खांदा
ए बाबा बस कर आता, दमलास तू, बस कर, बस झालं, बस बस ग बाबा, बस बस झालं.
खंद मग खांदा. बघा शेतकऱ्याच्या पोराला शिकवायची गरज नसते, मनानं कामाला लागत आहे माणूस, माहिती आहे का?
हा हा सांगायची गरज नसते या.
बघून सगळं सांगायची गरज नसते शेतकऱ्याच्या.
मागे अगं मागे अगं मागे काय म्हणालाय पप्पा बघ.
हम्म.
पप्पावरचं काम करतो म्हण करतोच म्हणायला, पप पप्पावरचं काम करायला काम काम.
तर मित्रांनो बघा आम्हाला म्हैस घ्यायची आहे. तर म्हैस घ्यावा का गाय घ्यावा घरी दूध खाण्यासाठी, तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचं कसं बघा आता आम्ही एकदम नॅचरल जीवन जगायचं आपल्याला, घरी सगळं उगवायचं, माळवं साळवं सगळं, बाहेरचं काहीच आणायचं नाही. त्यासाठी तयारी चालू आहे आपली. खाली दोन वाफे करायचे, ही दोन वाफे, वरी दोन वाफे आहेत. वांगे ऑलरेडी लावले आहेत, कांदे आहेत, मिरच्या आहेत, इकडं काकडी आहे, खाली चवळी आहे, सगळे दोन चार प्रकारचे आयटम लावलेले आहेत. आणखीन इथं दोन चार आयटम लावायचे आपल्याला. तर कसं वाटतंय आपलं नॅचरल जीवन आणि नॅचरल जगणं गावाकडचं, तर आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा. आणि आमचे व्हिडिओ आवडतात का? थोडा आठ दहा दिवसाचा गॅप पडला होता, थोडंसं आई आणि आमचे सुनबाई तुमच्या गावाला गेले त्याच्यामुळे गॅप पडला होता. तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटते लाईक शेअर कमेंट आणि आम्हाला करत जा. दादा कसं लाईक करत जा म्हणा, म्हणा हॅलो लाईक करत जा.
म्हण म्हण लाईक आम्हाला लाईक करे जा, लाईक करे जा.
<laughs>